नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज कटफळ केसरी भव्य दिव्य ओपनचं मैदान मित्रांनो आज संपन्न झालं आहे. मित्रांनो, आजच्या मैदानात सर्व टॉपचे नंदी तसेच नवीन चेहरेसुद्धा मित्रांनो आले होते. मित्रांनो, आज लोणी खटावचं सुद्धा मैदान होतं, त्या मैदानाचं प्रक्षेपण पित्री लाईव्हवरती चालू होतं. तसेच मित्रांनो, या मैदानातसुद्धा आज 72 गट पळाले कटफळ केसरी मैदानात. त्याच्यानंतर मित्रांनो 9 सेमी होते, काटाकीर लढती बघायला भेटल्या. मित्रांनो, आज mathur आणि balmaची गाडी सेमी क्रमांक 5मध्ये मित्रांनो फायनलसाठी पात्र झाली आहे. तसेच मित्रांनो, आज जर आपण बघायला गेलो तर सेमी क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 7वरती bakasur आणि popatraoची गाडी लागली होती. मित्रांनो, काटाकीर अशी लढत झाली. मित्रांनो, आपण जर बघायला गेलो तर सेमी क्रमांक जेव्हा 8 सुटला तेव्हा मित्रांनो bakasur आणि popatraoची गाडी खूप पुढे होती. परंतु मित्रांनो, जशी निकाल रेषा जवळ आली तेव्हा मित्रांनो रावल्या आणि वादलने मित्रांनो सेमी क्रमांक 8चा निकाल घेतला आणि ती गाडी मित्रांनो फायनलसाठी पात्र झाली. मित्रांनो, पुढच्या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका bakasur नक्कीच कमबॅक करेल. मित्रांनो, popatraoसुद्धा चांगला पळाला, परंतु मित्रांनो हार जीत होत असते, हा खेळाचा भाग आहे. मित्रांनो, जी गाडी फायनलसाठी पात्र झाली रावल्या आणि त्याच्यासोबत होता तो वादल, त्या गाडीलासुद्धा फायनलसाठी खूप खूप शुभेच्छा. तसंच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका bakasur नक्कीच पुढच्या मैदानात कमबॅक करेल. तसंच मित्रांनो popatraoसुद्धा कमबॅक करेल. तर कशी वाटते व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, bakasur हारला की bakasurचे फॅन्स नाराज होतात, साहजिकच आहे मित्रांनो, कारण आपल्याला कधी bakasur नाराज करत नाही. परंतु मित्रांनो, पुढच्या मैदानात नक्कीच bakasur मोठा कमबॅक करेल. हार जीत होत असते. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.